थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद यामध्ये पाहूया श्रमसंस्कारातून युवकांची जडणघडण करणारे डॉक्टर एस एन सुब्बाराव. महोबा, उत्तर प्रदेशातील बुंदेलखंड प्रांतातील एक टेकडीवर एक हजार भारतातील युवा युवतींना शिस्तबद्ध उभे करून त्यांच्या पुढे एक खादीची हाफ शर्ट, हाफ पॅन्ट घातलेला गोरापान, शिरशिर काठी अंगकाठीचा, प्रसन्न चेहऱ्याचा आणि पहाडी आवाज नौजवानो आओ रे नौजवानो गाओ रे इत्यादी गीत म्हणणारा सत्तर ते बहात्तर वर्षाचा युवक मी पहिल्यांदा एकोणीसशे शहाण्णव साली पाहिला. आम्ही सारे त्यांच्या प्रेमात पडलो, असे श्री एस एन सुब्बाराव म्हणजेच भाईजी. श्रमसंस्कार शिबिरासाठी आलेल्या विविध राज्यातील युवा युवतींचा सत्कार होतानाचे चौदा भाषातील भारत की संतान हे गीत ऐकताच सर्वजण एकत्र आलो आणि सुंदर भारत कसा बनेल यासाठी काम करू लागलो. युवा शक्तीचं सुंदर भारताची निर्मिती करू शकते. नवयुवकच हिंदुस्थानाच्या विकासाचा नकाशा बदलू शकतात. आपण सारे भारतमातेच्या प्रती समर्पण करण्यास एकत्र आलो आहोत. असे सर्व ठिकाणी तुमचे काही विशेष काम असावे. वेळेचा सदुपयोग कसा? आपले सामान स्वच्छ व साफसुथरे ठेवा. आम्ही कधी सवयीचे गुलाम होणार नाही. ज्या बाबी आपणास शक्तिशाली बनवतात त्यांना आपले करा. त्यातून शारीरिक, आध्यात्मिक, बौद्धिक शक्ती वाढवा. यासाठी युवा राष्ट्रीय युवा योजना म्हणजे एन वाय पी यात राजकीयही नाही, सरकारीही नाही आणि संघटनही कमी असलेले मात्र पारिवारिक बांधिलकी असलेले युवा संघटन म्हणजेच राष्ट्रीय युवा योजना. याचा मूळ उद्देश श्रमसेवा कार्यातून युवकांत अनुशासन निर्माण करणे हा आहे. हेच कार्य जगाच्या भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठी वर्ल्ड फेडरेशन ऑफ यूथ म्हणजे W F Y F O Y ही युनोची संस्था देखील करत आहे. ही आपली आंतरराष्ट्रीय युवक संघटना होय. त्यानंतर वर्ल्ड असेंब्ली ऑफ यूथ म्हणजे डब्ल्यू ए वाय असे scout guide, youth hostel, Seva Dal, Rashtriya Seva Dal, national guard, राष्ट्रीय छात्र सेना म्हणजे एन सी सी, राष्ट्रीय योजना म्हणजे N C C, national sports organisation, Nehru Yuva Kendra या सर्वांचे मूलमंत्र म्हणजे देश की दौलत नौजवान. राष्ट्रीय युवा योजना ही याच बॅनरखाली युवा युवतींच्या व्यक्तिमत्व विकासासाठी विविध युवा शिबिरे घेत असते.
प्रामुख्याने सप्टेंबर ते जून महिन्यामध्ये ही शिबिरे देशातील विविध राज्यातील प्रत्येक जा राज्यात घेतली जातात. या शिबिरामध्ये सर्व राज्यातील युवकांबरोबर संपर्क वाढतो. एकमेकांच्या भाषा शिकता येतात. भाषा शिकण्यासाठी दिवसातील एक तास राखून ठेवलेला असतो. यातून भौगोलिक परिस्थिती, विविध भाषा, संस्कृती आणि माणस जाणून घेण्याची सुसंधी आपणास मिळते. याचबरोबर शिबिरात श्रमानुभव, पर्यावरण रक्षण, वृक्षारोपण, स्वच्छता, विविध गुणांचे आदानप्रदान, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध मनोरंजनात्मक आणि कलागुणांचा विकास करणारे सामूहिक खेळ, याबरोबर देशभक्तीपर गीत हे देखील या शिबिरांचे मोठे आकर्षण असते. चांगल्या तंदुरुस्त शरीराचे चांगले विचार व गुण संस्कारित करता येतात. देशाबद्दल व शेजाऱ्यांबद्दल प्रेमभाव जागृत करता येतात. या शिबिरातील युवकांना भाईजींचा हा एकच सल्ला असतो. त्याचबरोबर ते अने नेहमी युवकांना आव्हान करत असतात, मैं ऐसा काम करूंगा, बर्ताव करूंगा की जिससे मेरी और मेरे देश की ताकद बढ़े. या मौलिक संस्काराबरोबरच श शिबिरात रोज होणारी सर्वधर्म प्रार्थना, बौद्ध, हिंदू, जैन, शीख, ईसाई, मुस्लिम, यहुदी इत्यादी धर्माच्या प्रार्थनेसह अर्थासह उच्चार केला जातो. <coughs> शिबिरात गायलेले भजन हे मंत्रमुग्ध करणारे असते. युवा युवतींनी याची प्रचिती नक्की एखाद्या शिबिरात जाऊन घ्यावी. युवकांनी वेळेबद्दल अगदी काटेकोर वागणे, सतत कामात राहणे यासाठी भाईजींनी स्वतः कृतीतून हे धडे युवकांना देतात. प्रचंड पत्रव्यवहाराने देशविदेशातील युवकांशी त्यांनी आबालवृद्धांशी ओळख व सतत संपर्क. प्रवासातही ते आपल्या टाईपरायटरवर सतत पत्रे लिहित असतात. शिबिरातील स्वतःचे काम स्वतःच करून न इतर शिबिरार्थीसोबतच रांगेत उभे राहून त्यांच्यासोबतचे जेवण घेणे या साऱ्या संस्काराची सवयी पा पालकांनी ही आत्मसात करण्यासारख्या आहेत. भाईजींनी असंख्य भाषा येतात. महाराष्ट्रातील माणसाशी ते मराठीत बोलतात आणि तेवढ्याच सफाईदार ते तेलुगू, तमिळ आणि उर्दूही बोलतात. या साऱ्या युवकांना ते एक चालते बोलते एक विद्यापीठ वाटतात. शिबिरातील सर्व बौद्धिक व्याख्याने विविध विषयांवरील तेवढ्याच अभ्यासूपणे मांडणारे हे एक विद्यापीठ एकमेव विद्यापीठ आहे. उत्तुंग ज्ञान भा भांडारांनी भरलेले सुसंस्कारमय सहवासात युवा युवतींना किमान एकदा तरी जावयास हवे. या शिबिरांमध्ये कोणीही सहभागी होऊ शकतो. वयाची, नोकरीची, व्यवसाय या कशाचेही बंधन, मर्यादा या शिबिरात सहभागासाठी नाही. विशेष प्रवासासाठी खर्च ही राष्ट्रीय युवा योजनेच्या वतीनेच केला जातो. श्रमसंस्थेतून अन मनोरंजनातून सुसंस्कार घडवणाऱ्या डॉक्टर एस एन सुब्बाराव नावाच्या एक लोक विद्यापीठात युवकांनी, त्यांच्या पालकांनी सहभागी होऊन सुसंस्कृत व्हावे हीच मनोकामना. महाराष्ट्रातील युवासाथी नरेंद्रभाई वडगावकर यांनी राष्ट्रीय युवा योजनेला आपले संपूर्ण जीवन समर्पित केले आहे. त्यांचे सारखे हजारे कार्यकर्ते हजारो कार्यकर्ते भाईजींबरोबर कार्यानंद करतात. जीवन कार्यवृत्त डाकू चांगलेही असू शकतात, त्यांचे हृदय परिवर्तन घडू शकते, पण खऱ्याखुऱ्या डाकूंचे हे मतपरिवर्तन आणि पर्यायाने व्यवसायात ब बदलसुद्धा घडवण्यामागे एकोणीसशे चोपन्न सालापासून एस एन सुब्बाराव यांनी केलेले प्रयत्न होते. एकोणीसशे सत्तर सालापासून तर राजस्थान, उत्तर प्रदेश ते मध्य प्रदेश या राज्यातले अख्खे चंबळ खोरे कधी उंटावरून तर कधी पायी फिरून सुब्बाराव यांनी पिंजून काढले होते. पुढे एकंदर सहाशे सत्तावन्न डाकू तीन राज्यातून शरण आले. या एस एन म्हणजे सेलम नैजुंदिया सुब्बाराव यांचे निधन स सत्तावीस ऑक्टोबर रोजी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी जयपूरमधल्या रुग्णालयात झाले. मध्य प्रदेशच्या मुरैना जिल्ह्यात जौरा येथे महात्मा गांधी सेवा आश्रमाची स्थापना एकोणीसशे सत्तरमध्ये सुब्बाराव यांनी केली. त्याआधी वयाच्या तेराव्या वर्षीच एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनात त्यांनी डी भाग घेतले होती. धारवाडचे गांधीवादी व काँग्रेस सेवा दलाचे संस्थापक डॉक्टर एस एन हर्डीकर यांचे मार्गदर्शन मूळचे बेंगलोरचे सुब्बारावांना मिळाल्याने तरुणपणीच ते विधायक कार्याकडे वळले. एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून आधी काँग्रेस सेवा दलातर्फे तर पुढे Gandhi Peace Foundation, National Youth Project आदी संस्थांतून ते कार्यरत राहिले. एकोणीसशे पासष्टमध्ये गांधी जन्म शताब्दीच्या चार वर्षे आधी देशभर फिर फिरणाऱ्या गांधी दर्शन रेलची कल्पना त्यांनी मांडली. मग जन्मशताब्दी वर्षात एकोणीसशे एकोणसत्तर दो रोजी दोन रेल्वेगाड्या, एक ब्रॉड गेज तर दुसरी मीटर गेज मार्गावर तत्कालीन दृकश्राव्य माध्यमांनिशी सज्ज क होऊन देशभर फिरल्या. या प्रकल्पाचे संचालक पद सुब्बाराव यांना मिळाले. दिल्ली सोडून दूरच्या मुरैना जिल्ह्यात ते पहिल्यांदा आले होते एकोणीसशे चोपन्नमध्ये. पण तरुणांसाठी श्रमदान आणि रोजगाराभिमुख शिक्षणाची शिबिरे घ्यावीत, डाकूंकडे स्थानिक तरुणांनी आकर्षित होऊ नये असे पाहावे, या प्रकारचे ते काम करत होते. तेव्हाही डाकूंच्या पुनर्वसनाची कल्पना होतीच, पण वेग आला तो एकोणीसशे सत्तर नंतर. पुढे श्रमदानावर लक्ष केंद्रित करून सुब्बाराव यांनी या मार्गास रस्ते ही केले. साने गुरुजी पुरस्कार दोन हजार एक, जमनालाल बजाज पुरस्कार दोन हजार सहा यांनी उत्तरायुष्यात त्यांचा गौरव के झाला. धन्यवाद. शिक्षणाने हातांचे वळण बदलूया, वाणीचं पवित्र सांभाळूया, बुद्धीचा चिकित्सकपणा वाढवूया, मनाची संवेदनशीलता जपू जोपासूया आणि हसायला व हसवायला शिकूया.